राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. eKYC करून सुद्धा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षाच. केळीवेळी परिसरातील चित्र, खरीप हंगामाला तोंडावर, शेतकऱ्यांवर आर्थिक संकटाचे सावट. थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी OTS योजना ठरते फायदेशीर. जिल्हा मध्यवर्ती बँक 7,500 शेतकऱ्यांचा सहभाग, 202 कोटींवर 19 कोटींची सवलत. हमीभावाने शेतीमाल खरेदीसाठी POS machine, biometric face authentication असणार बंधनकारक. शेतकऱ्यांना 3720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. खरीप हंगाम 2024मध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण 3720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. त्यापैकी 9 मेपर्यंत 3126 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आणखी 307 कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहे, तर 287 कोटी सरकारने पीक विमा कंपन्यांना विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहेत. सरसकट कर्जमाफी झाली नाही तर छावाचा रणसंग्राम पेटणार, करण गायकर यांचा राज्य सरकारला इशारा. छावा क्रांतीवीर सेनेचे 11वे राज्यस्तरीय महाधिवेशन. आता लाडक्या बहिणींना मिळणार 40,000चे कर्ज, बँकांशी चर्चा सुरू, 1500 रुपयातूनच वजा होणार हप्ता. लाडक्या बहिणींच्या मदतीसाठी पुन्हा एकदा राज्य सरकार सरसावले असून यापुढे आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपयांचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींचा स्वयंरोजगाराचा मार्ग मोकळा झालेला आहे. पावसाच्या हुलकावणीमुळे शेतकरी चिंतेत, शेती मशागतीचे कामे खोळंबली, शेतकऱ्यांचे आभाळाकडे डोळे. भारतीय सैन्याला शेअर बाजाराचा सेल्यूट, संघर्ष थांबता सेन्सेक्सची 2975 तर निफ्टीची 916 अंकांनी उसळी. शस्त्रसंधीचे उल्लंघन आम्ही करणार नाहीच, पाकिस्तानची DGMOच्या चर्चेवेळी भारताला स्पष्ट ग्वाही. येत्या काही दिवसांमध्ये पुन्हा चर्चा होणार. नव्या पीक योजनांचा शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड, खरीपामध्ये 2, रब्बीमध्ये 1.5 व नगदी पिकांसाठी 5% वाढ, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. शिक्षकांचे मानधन आता दुपटीने वाढणार, शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, निर्णयाचे शिक्षकातून स्वागत. खताचे लिंकिंग, बोगस बियाणे विक्री केल्यास गुन्हे दाखल होणार, पालकमंत्री आंबेडकर यांच्याकडून माहिती. जिल्हास्तरीय खरीप आढावा बैठक संपन्न. पंतप्रधान मोदी गरजले, पाकिस्तानवरती बरसले, दहशतवाद विरोधामध्ये ऑपरेशन सिंदूर यापुढे सुद्धा चालूच राहणार. भगिनीचे सिंदूर पुसल्याने दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करणार. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, चर्चा झाली तर POK आणि दहशतवादावरच होणार. वाढत्या मागणीमुळे राज्यामध्ये करडईला विक्रमी दर, 58 ते 72 रुपये किलो, 5 वर्षातील विक्रमी आकडा, तेलाला पसंती वाढली. काजू उत्पादनावरती कोकण क्रांती करू शकतो, डॉक्टर उदय सामंत यांचे विधान. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग करावेत. बसचे लोकेशन, तक्रारी आणि तिकीट आरक्षणासाठी वाढला ॲप्लिकेशनचा वापर. 5 लाख प्रवाशांनी केले MSRTC application download. ST महामंडळ डिजिटलच्या दिशेने. केळीचे 7 कोटी रोपे उपलब्ध होणार. टिश्यू कल्चर केळी रोपांची बुकिंग यंदा सुद्धा जोरामध्ये. लाडक्या बहिणींना लाभ, लाडक्या लेकींचा 1 रुपयांवरती बोळवण, सरसकट मुलींना 25 रुपये उपस्थिती भत्ता देण्याची मागणी. स्वाधार योजना अर्जामधील त्रुटीच्या पूर्ततेसाठी आता 20 मेपर्यंतची मुदत देण्यात आली.
पाकच्या मिरजचे तुकडे, चीनचे PL-15 गारद आणि तुर्कीच्या ड्रोनला सुद्धा गाडले. एअर मार्शल भारती म्हणाले, कोणत्याही आव्हानांचा मुकाबला करण्यास आम्ही सज्ज आहे. भय बिनो होईना प्रीती. आश्वासन पाळा, शेतकऱ्यांचा सातबारा त्वरित कोरा करा. तेल्हारा येथे शेतकऱ्यांचे एकदिवसीय अन्नत्याग आंदोलन. विदर्भामध्ये बुलढाणा शहर सर्वात थंड, ढगाळ हवामान व अवकाळी पावसाचा परिणाम. 31,000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सिंचनाची सोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना 16,868 बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत लाभार्थी. दस्त नोंदणीमध्ये मिळकतीची ओळख पटवणारी खूण आता बंधनकारक असणार आहे. राज्य सरकारच्या अधिनियमन दुरुस्तीला राष्ट्रपतीची मान्यता, कागदपत्रांमध्ये वाढ नाही. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला अवकाळीचा तडाखा, पिकांनी टाकल्या माना, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पावसामध्ये वीज झाड पडून 2 जणांचा मृत्यू, अनेक ठिकाणी घरांची सुद्धा पडझड. सीमेवर शस्त्रसंधीनंतर बाजार सुसाट, 16 लाख कोटींनी गुंतवणूकदार श्रीमंत. सेन्सेक्सचा 7 महिन्यांचा उच्चांक. IT, metal, realty, tech शेअरच्या खरेदीमुळे बाजाराला मिळाले बळ. पाकिस्तानला 1971 नंतर प्रथमच बसला मोठा दणका, 52पेक्षा अधिक वायुसैनिकांचा मृत्यू, 12 एअरबेसवर भारताने केले हल्ले. किंग कोहलीने कसोटी क्रिकेटमधून घेतली निवृत्ती. निवृत्ती घेणे सोपे नाही, पण हीच योग्य वेळ असल्याची केली खात्री, विराट कोहली म्हणाले. रोह्यो मजुरांच्या खात्यामध्ये जमा होईना 35 कोटींची मजुरी. 8 महिन्यांपासून थकीत मजुरीच्या रकमेची 1.94 लाख मजुरांना प्रतीक्षा. वादळ वाऱ्याने आंबा लिंबू पिकांचे अतोनात नुकसान. हातातोंडाशी आलेला घास अस्मानी संकटाने हिरवल्याने शेतकरी झाले हतबल. तुम्ही तुमचा FARMER ID नाही काढला, मग खते कशी मिळणार? नोंदणी करण्याचे आव्हान. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये 12,000पेक्षा अधिक शेतकरी ID विना. अवकाळी पावसामुळे नुकसान, देशमुख यांनी केली पाहणी. पातूर तालुक्यातील भंडाराज बुद्रुक परिसरातील शेतकऱ्यांना वादळाचा बसला मोठा फटका. बुलढाणा जिल्ह्यातील 3 तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस, वीज पडून महिलेचा मृत्यू. साखरखेडा परिसरामध्ये भोगवती नदीला आला पूर. पेरणीच्या तोंडावरती सोयाबीनने पार केला 4400 रुपयांचा टप्पा. दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना नव्हे तर व्यापाऱ्यांनाच होतोय. अंत्योदय लाभार्थ्यांची साखरेसाठी दीर्घ प्रतीक्षा. साखर वितरणामध्ये पडला खंड. शासन स्तरावरून साठा कधी उपलब्ध होणार? वाशिम जिल्ह्यामध्ये अवकाळीची हजेरी, तापमानामध्ये मोठी घसरण. हवामानाचा अंदाज 5 दिवस मुक्काम, 3 दिवस येलो अलर्ट जारी. FARMER ID काढण्यासाठी आज अंतिम मुदत. ID शिवाय योजनांचा लाभ मिळणार नाही. FARMER IDसाठी तुम्हाला काय आवश्यक कागदपत्रे लागतात बघा. आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक, सातबारा व 8 उतारा. उजनी समांतर जलवाहिनीमुळे 12 TMC पाण्याची होणार बचत. जलवाहिनीला लागणार 3 TMC पाणी. पुढील वर्षांपासून शेतीला मिळणार मुबलक पाणी. देवळा जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचे धुमशान, शेतकऱ्यांना मोठा फटका. उन्हाळी कांद्याचे मोठे नुकसान झाले. जोरदार पावसामुळे वृक्ष उन्मळून पडल्याने वीज पुरवठा खंडित झालेला आहे. बागलाण तालुक्यामध्ये डाळिंब द्राक्षांचे मोठे नुकसान झालेले आहे.
अवकाळीच्या जोरदार सरींमुळे वीटभट्टी व्यवसायाला संकटामध्ये, बांधकाम क्षेत्राचा कणा मोडला, विटांचा झाला चिखल, उत्पादनाच्या वाढल्या अडचणी. मालेगाव तालुक्यात अवकाळी पावसामुळे बाजारात पालेभाज्यांची आवक घटली, लिंबूही झाले गायब. 120 रुपयांवरून गवारीचे दर 80 रुपये प्रति किलो. नाशिक जिल्ह्यातील भूजल पातळीमध्ये घट झाल्याने 776 गावांमध्ये विहीर खोदण्यास बंदी. सर्वाधिक जास्त प्रमाणात शेती केल्या जाणाऱ्या निफाड, सिन्नर, येवला तालुक्यामध्ये शासनाकडून निर्बंध. दुसऱ्या दिवशीही अवकाळी पाऊस वादळाने झोडपले. आमदार सीमा हिरे यांनी केली नुकसानीची पाहणी. पंचवटी, सिडको, सातपूर, इंदिरानगर, नाशिक रोड परिसरामध्ये झाडे कोसळली. अपार मेहनतीनंतर सुद्धा 4% विद्यार्थी बाकी. चांदवड आघाडीवरती 95.84% विद्यार्थ्यांचे प्रमाणीकरण पूर्ण. बोगस बियाणे, खते, कीटकनाशक कंपन्यांना क्लीन चिट का? झापाझापी. खरीप हंगाम बैठकीमध्ये कृषी विभागावरती आरोप, शेतकऱ्यांसाठी नियोजन करा. बीड शहराला अवकाळीने झोडपले. 2 तास गडगडाट आणि कडकडाट, झाडे, फांद्या, विद्युत खांब कोसळले. 50% शहराचा वीज पुरवठा खंडित, नागरिक त्रस्त. हिंगोली जिल्ह्यामध्ये लावला कापूस आणि उगवला गांजा आता नाही चालणार. 174 किलो गांजा जप्त. 1.5 वर्षामध्ये 31 लाख रुपयांचा मुद्देमाल पकडला. 184 गावांमधील शेतकऱ्यांना उन्नतीची संधी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2. तहसीलचे व्हॉट्सअप चॅनल सुरू. शासकीय योजनांची माहिती मिळणार आता मोबाईलवरती. एका क्लिकवर माहिती होणार उपलब्ध. तहसील प्रशासनाच्या उपक्रमाचे होते स्वागत. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची गरज नाही. इकडे लग्नाची सरबराई, दुसरीकडे मशागत घाई. आता मशागतीसाठी उरले फक्त 25 दिवस. खरीप हंगामाचे नियोजन सुरू. बळीराजासह परिवाराची होते चांगलीच दमछाक. कांदा बीज उत्पादकांच्या पदरी निराशा. मधमाशांनी पाठ फिरवल्याचा परिणाम. लाख रुपये खर्च करून पदरामध्ये पडतात 30,000 रुपये. बोरगाव काडे परिसरामध्ये वाढत्या उष्णतेचा ऊस फळपिकांना मोठा फटका. पाणी पातळी घटली. ठिबक सिंचनाद्वारे पाणी पुरवठा. विहिरींचे पाणी झाले कमी. नांदेड जिल्ह्यामध्ये हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला. वादळी वारा आणि पावसामुळे केळी पपई पीक झाले भुईसपाट. खरेदी केंद्राला मान्यता तर मिळाली, पण शेतमाल खरेदीच होईना. योजनेअंतर्गत 1300 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. धाराशिव जिल्ह्याला अवकाळीने झोडपले. वीज वाहिनी तुटून रिक्षावरती पडल्याने 3 प्रवासी जखमी झाले. आणखी 2 दिवस राहणार पावसाचा मुक्काम. हवामान विभागाने दिला आज ऑरेंज अलर्ट. सतर्कतेचे केले आवाहन. अमरावती जिल्ह्यातील 482 गावे पूरप्रवण. उपाययोजनांचा अंमल केव्हा? आपत्ती व्यवस्थापन महत्त्वाचे. यंदा नियोजित वेळीपूर्वीच धडकणार मान्सून. आता खताचे लिंकिंग झाल्यास कंपनीवरती होणार कारवाई. पालकमंत्र्यांचे निर्देश. खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये नियोजनाची चर्चा. भंडारा जिल्ह्यामध्ये यंदा 1.97 लाख हेक्टरवरती खरीप पेरणीचे उद्दिष्ट. 1.85 लाख हेक्टरमध्ये धान तर तूर पिकाचे क्षेत्र घटण्याची शक्यता अधिक. तुमसर तालुक्यातील 7038 निराधारांचे 6 महिन्यांपासून अनुदान रखडले. आधार कार्ड अपडेट केल्यानंतरच होणार अनुदान जमा.
जिल्हा परिषद शाळांमध्ये मुले उपाशी, कंत्राटी शिक्षक सुद्धा वेतनाविनास. निपुण कृती कार्यक्रमातील स्थिती, अर्धवट तयारीच्या धोरणाचा शालेय विद्यार्थ्यांना बसतोय फटका. उन्हाळी धान खरेदी केंद्र केव्हा सुरू होणार? शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. विदर्भामधील पहिला बलून बंधारा तयार होणार आता बाग नदीवरती. 109 कोटी रुपयांचा निधी मंजूर. विनोद अग्रवाल यांची माहिती. 10,000 एकर शेतीला सिंचन सुविधा. तेंदूपत्ता संकलनासाठी मजुरांचे जथ्थे गावातून होत आहेत रवाना. गावे पडतायत ओस. 3-4 लाख मजुरांना मिळतोय रोजगार. पुरेसे पाणी मिळत नसल्याने एरंडी परिसरातील धानपीक संकटामध्ये. पाणी वाटप समितीचे ढिसाळ नियोजन, शेतकऱ्यांमध्ये रोष व्याप्त. सोन्याचे भाव 2800 रुपयांनी घसरले. भाव आणखी कमी होण्याची शक्यता. ॲग्रिस्टेक कामामध्ये टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती त्वरित कारवाई करणार, पालकमंत्री बावनकुळे यांची माहिती. 31 मेपर्यंत 100% शेतकऱ्यांची नोंदणी करा. खरीप हंगाम आढावा बैठक संपन्न.